माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रपेट मारलेली आहे. संपूर्णतः लोकांना, सर्व समाजाला, सगळ्या मतदारसंघामध्ये ती रात्रंदिवस फिरते आहे. सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत ती फिरते आहे एकटी आणि तिच्याबरोबर काही कार्यकर्ते असतात, दोन तीन कार्यकर्ते असतात, पण ती महिला असून विदाऊट सेक्युरिटी ती कुठेही जाते. मी त्यांना विनंती केली की तू सेक्युरिटी घे, पण ती म्हणते नाही, मला जनतेत राहू द्या, आणि म्हणून ती कुठल्याही प्रकारची सेक्युरिटी घेत नाही. आज मला वाटतं की त्याचंच हे चित्र आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही पदयात्रा दिसते.
साहेब, खरं तर पाच विरोधी आमदार जे आहेत, म्हणजे सत्तेतले आमदार पाच आहेत आणि ताई एकटे आमदार आहेत solapur लोकसभा मतदारसंघामध्ये, तरी ताई चांगली फाईट देताना पाहायला मिळतात. कसं चित्र असेल आगामी लोक?
याचंच हे प्रति प्रतिनिधित्व आहे की ती अपोजिशन किती असलं तरी ती एकटी फाईट करू शकते, हे त्याचंच हे उदाहरण आहे. पार्लमेंटमध्ये आणि महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये ती विरोधी पक्षामध्ये होती, त्यामुळं ती तयार झालेली आहे आता फाईट करण्याकरता, आणि त्यामुळं ती फाईट चांगल्या तऱ्हेनं करेल आणि लोकांना न्याय मिळवून देईल, नुसते फाईट करणार नाही.
अ, साहेब, खरं तर अ, विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सातत्याने पाहायला मिळतोय. काल देखील अ, जवळपास बत्तीस काँग्रेसचे जे आहे, काँग्रेस असतील, एम I am असतील, ह्या सर्व नेत्यांना जे नगरसेवक आहेत माझे, त्यांना हद्दपारीची नोटीस काढण्यात आलेली आहे निवडणूक होईपर्यंत. कशाचं हे प्रतीक आहे?
आता तुम्हीच त्याचा अनालिसिस करू शकता, मी काय त्याच्याशी बोलत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.